नमस्कार, स्वागत आहे तुमचं लताज फूड स्टोरीमध्ये. तर चला बघूयात हळदी कुंकवाचा व्लॉग. तर आता आपण एक मस्त अशी रांगोळी काढली होती आणि हे हळदी कुंकू आम्ही मैत्रिणी मैत्रिणींनी मिळून केलं होतं. दोघीजणी मैत्रिणी, म्हणजे मी आणि माझी मैत्रीण अशा वेळ केलं होतं. मस्त डेकोरेशन केलं होतं. डेकोरेशनसाठी पण बरीच मदत केली होती आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण बऱ्याच जणांनी मला खूप मदत केली, कारण आम्ही घेणार होतो उखाणांचा कार्यक्रम, उखाणा आणि व्हिडिओ शूट करणार होतो, त्यामुळं त्यांना पण खूप उत्साह होता. त्यामुळं त्यांनी पण मला खूप मदत केली छान डेकोरेशन करायला वगैरे. आणि आम्ही केला होता नाश्त्याला ढोकळा. तर ढोकळा आम्ही इडली ढोकळा केला होता, म्हणजे इडलीच्या पात्रामध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकून इडलीच्या आकाराचे ढोकळे केले होते. त्यामुळं आमचा टाईम पण वाचला. एका वेळेस आम्ही 36 इडल्या ढोकळा इडली केली आणि त्यामुळं आमचं बऱ्याच म्हणजे 2.5 किलोचा ढोकळा आम्ही पटापट करू शकलो. तुम्ही पण जर तुमच्याकडे असं काही कार्यक्रम असेल तर असा प्रकारचा ढोकळा करू शकता आणि तुमचा वेळ कमीत कमी वेळामध्ये चांगला नाश्ता आपण तयार करू शकतो. तर हीच सगळी डेकोरेशनची तयारी होती. त्याच्यानंतर हे सगळं प्रिपेअर केलं होतं. लाडू आम्ही घरीच केले होते, ढोकळा घरीच केला होता, चटणीसुद्धा ढोकळ्याची घरीच केली होती. सगळं तयार झालं. आम्ही ट्रॅडिशनल लुक केला होता आणि आम्ही आवरायला घेतलं आणि हळदी कुंकवाला सुरुवात पण झाली. तर जसे जसे हळदी कुंकवाला येतील तसे हळदी कुंकू पण देत होतो आणि आमचं आवरणं पण चालू होतं. माझं झालं होतं, माझ्या मैत्रिणीचं थोडंसं आवरायचं राहिलं होतं. तर त्याच्यानंतर आम्ही असं हसत खेळत सगळ्यांना वाण देत, हळदी कुंकू देत असं चाललं होतं आमचं सगळं. त्यानंतर सगळ्या बायका वगैरे यायला सुरुवात झाली. मग आम्ही सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला. आमचा इडली ढोकळा खूप जणांना आवडला. त्याची चटणी तर सगळेजण रेसिपी विचारत होते अक्षरशः. तर एकदा नक्की त्याची पण रेसिपी मी शेअर करेन. तर ढोकळासुद्धा तुम्हाला दाखवायला पाहिजे होता, पण मी दाखवला नाही. गडबडीत खूप दिवसभर आमची गडबड चालू होती, त्यामुळं जेवढं शूट करता आलं तेवढं केलं. तर सगळ्यांना तिळगुळाचे लाडू आणि वाण आणि हे हळदी कुंकू देण्यात येत होतं आणि छान आम्ही त्यांचे आशीर्वाद घेत होतो. त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट पण मधनं मधनं चालू होतं. तर बऱ्याच जणांचे उखाण्यांचे व्हिडिओ पण आम्ही अपलोड केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येते. आज शुक्रवार, आज मी व्हिडिओ अपलोड करते. आजचाच दिवस आहे. नक्कीच तुम्ही जाऊन त्याच्यावर कमेंट करून सांगा की कोणता उखाणा तुम्हाला जास्त आवडला. नंबर आणि नावाची कमेंट करायची. तर एका आयडीवरनं एकच कमेंट करायची आहे, जास्त कमेंट नाही करायच्यात. आणि आमचा पुढचा आमच्या बिल्डिंगमधल्या बायका आल्या होत्या, किती छान नटून थटून आल्या होत्या. आणि खरंच त्यांनी म्हणजे माझं एकटीचं हळदी कुंकू असं म्हणून नाही, तर आम्ही सगळ्यांचं मिळून हळदी कुंकू असं आम्ही सेलिब्रेट केलं आणि सगळ्यांनी खूप छान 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 उखाणे घेतले. त्यांचे उखाणे ऐकण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ बघावा लागेल. नंतर आम्ही परत अधूनमधून फोटो व्हिडिओ चालू होतं आणि बऱ्याच जणांचे फोटो पण काढायचे राहिले, कारण आमचे व्हिडिओ चालू होते उखाण्यांचे, त्यामुळं त्यांच्यासाठी पण खरंच सॉरी. त्याच्यानंतर आमचे घरातल्यांबरोबर फोटो चालले होते, बाकीच्यांबरोबर पण जेवढे शक्य होते तेवढे फोटो काढले. नंतर आम्ही एकमेकींनासुद्धा आमचं वाण देऊन फोटो काढून फोटोशूट करून घेतलं मस्त असं. ह्या आम्ही दोघींनी सेम लुक केला होता, त्यामुळे सगळ्यांनी खूप कौतुक केलं की खूप छान दिसत आहे, खूप छान तयारी केली, खूप छान नाश्ता केला आहे. सगळं म्हणजे प्लॅनिंगनी झालं तसं झालं, कारण की मदत होती सगळ्या जणांची.
मी आणि माझ्या मैत्रिणींनी करून ह्या समोरच्या काकू त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. डेकोरेशनला पण वरच्या दोघी तिघींनी खूप मदत केली आणि शूट करायला पण आहे ना वरच्या दोघी मुली आल्या होत्या, त्यामुळे त्या मला खूप असं हलकं वाटलं आणि खूपच त्यांना thank you. तर प्रज्ञा आणि सायलीचे विशेष आभार. त्याच्यानंतर सगळ्या तृप्ती आणि स्वातीताईंना पण हळदी कुंकू वाण देण्यात आलं, कारण खूप उशीर झाला होता. 11 वाजेपर्यंत त्या दोघीजणी होत्या, उशिरा आल्या, त्यामुळं उशीर झाला. त्याच्यानंतर त्यांना पण आम्ही बाय बाय केलं आणि छान असं आमचा दिवस एन्जॉय केला. त्याच्यानंतर आम्ही मसालेभात केला होता घरी खायला, त्यामुळं तो पण खाल्ला आणि खूप दमलो होतो, त्यामुळं झोपून गेलो. तर इथे मस्त आम्ही उरलेले फोटोशूट वगैरे केले आणि राहिलेल्या लोकांबरोबर पण फोटो काढले आणि ज्यांच्याबरोबर राहिले होते त्यांच्याबरोबर पण ते आपण नेक्स्ट टाईम नक्की काढूयात, कारण की उखाण्यांचे व्हिडिओ पण चालू होते आणि फोटो पण चालू होते, त्यामुळं मधी मधी गॅप पडत होता. पण बऱ्याच जणांबरोबर काढले, बऱ्याच जणांबरोबर राहिले, त्यामुळं. आणि आमच्या म्हणजे विशेष म्हणजे आमच्या बिल्डिंगमधल्या बायका मस्त दिसत होत्या सगळ्याजणी. त्यांनी मला एवढा छान ह्या कार्यक्रमाला सपोर्ट केला, त्यामुळं त्यांचं खरंच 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 कौतुक करावं तेवढं कमी आहे. बघू शकता किती छान अशा नथी बिथी घालून सगळ्या व्यवस्थित आल्या होत्या आणि खूप छान दिसत होत्या. उखाण्याच्या व्हिडिओची लिंक दिली आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की जाऊन बघा. कोणता उखाणा आवडला कमेंट करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओ. बाय.